ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या आठ दहा दिवसातच पूर्ण होणार. लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा साठ वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या. आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकत.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, एक रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, या सगळ्या आधीसारख्या कार्यरत.
तर लाडक्या बहिणीसंदर्भात महत्त्वाचं वक्तव्य महिला व बाल विकास मंत्री ज्या होत्या आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून ऐकलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जे काही पंधराशे रुपये आहेत ते मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर एकवीसशे रुपयामध्ये बदल करण्यात येईल. त्यानुसार बजेटमध्ये वाढ करण्यात येईल आणि पैशाची रक्कमसुद्धा वाढवण्यात येईल. परंतु सध्या तरी पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. आणि काल परवाच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं, जो कोणी जी कोणी महिला ह्या निकषामध्ये जर का पात्र ठरत असेल तर त्या महिलेला ह्या योजनेपासून वंचित करता येणार नाही. त्या महिलेच्या अकाउंटमध्ये पैसे दिले जातील. त्या महिलेला कोणीही या योजनेतून बाहेर काढू शकत नाही. पण एखादी महिला जर का निकष आणि जी काही पात्रता आहे त्याचे उल्लंघन करत असेल तर त्या महिलेला या योजनेतून वगळण्यात येईल. जिची काय आतापर्यंत पंधराशे पंधराशे रुपये मिळत होते त्या पद्धतीने तिचे पंधराशे रुपये तिच्याच अकाउंटमध्ये राहतील. तिच्या अकाउंटमधून कोणीही पैसा एक रुपया बाहेर काढणार नाही, भलेही तिनं चुकीच्या मार्गाने सुद्धा या योजनेचा लाभ घेतला असला तरी. परंतु इथून पुढचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते आता मिळण्याचे बंद होतील. आता तुम्ही म्हणाल की पंधराशे नाही एकवीसशे रुपये मिळतील, तर लक्षात घ्या एकवीसशे रुपये लगेच मिळायला सुरुवात होणार नाहीत. आता तुम्हाला जे काही डिसेंबर महिन्याचे पैसे आहेत ते पंधराशे रुपयानेच मिळणार आहेत. त्यानंतर जानेवारी महिन्याचे सुद्धा पंधराशे रुपयानेच मिळतील आणि फेब्रुवारी महिन्यातसुद्धा पंधराशे रुपयाने मिळतील. आता फेब्रुवारी महिना जसा येईल त्यामध्ये अर्थसंकल्पीय बजेट मांडलं जाईल. अर्थसंकल्पीय बजेट महाराष्ट्राचं फेब्रुवारी महिन्यामध्ये मांडतात. त्या बजेटमध्ये जो काही सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांचा बजेट आहे त्यामध्ये वाढ करण्यात येईल या योजनेसाठी दिलेला. त्यानुसार एकवीस तुमची जी काही पंधराशे रुपयाची रक्कम आहे ती एकवीसशे रुपये हे सर्व फेब्रुवारी महिन्यानंतर करण्यात येईल. त्यामुळे सध्या तरी तुमच्या अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला पंधराशे पंधराशेच रुपये जमा होत राहणार आहे. मग तुम्ही म्हणाल की डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये केव्हा जमा होतील, तर लक्षात घ्या डिसेंबर महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये दहा डिसेंबर नंतर पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे दहा डिसेंबर नंतर प्रत्येक महिलाचे जी महिला पात्र आहे तिच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत आणि प्रत्येक महिन्याला जसे पंधराशे रुपये मिळत होते त्याच पद्धतीने डिसेंबर महिन्यातसुद्धा पंधराशेच रुपये मिळणार आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आजच्या दिवसापर्यंतची माहिती दिलेली आहे. उद्याच्या माहितीसाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.